अभाविप पन्नास लाख सत्याहत्तर हजार सातशे पंच्याऐंशी सदस्य असलेली जगातील सर्वात मोठी विद्यार्थी संघटना. अभाविपचे अखिल भारतीय सहसंघटन मंत्री बालकृष्णजी यांनी काढले उद्गार. N C C, N C R, Ram मंदिर निर्माण, कलम तीनशे सत्तर रद्द, पूर्वांचल आदी विषयात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं कार्य केलं. एकोणीसशे एकोणपन्नास साली स्थापनेपासून आजतागायत संघर्षात्मक आणि सृजनात्मक योगदान अभाविपनं दिलं. त्यामुळं आज अभाविप पन्नास लाख सत्याहत्तर हजार सातशे पंच्याऐंशी सदस्य संख्या असलेली जगातील सर्वात मोठी विद्यार्थी संघटना आहे. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे, असे गौरवोद्गार विद्यार्थी परिषदेचे अखिल भारतीय सहसंघटन मंत्री बालकृष्णजी यांनी काढले. रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बालकृष्णनजी यांनी हे उद्गार काढले. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या नूतन कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात ते अध्यक्षपदावरून बोलत होते. या कार्यालयाचं उद्घाटन नगर जिल्ह्याचे पालकमंत्री, पशु आणि दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी सारडा महाविद्यालयात प्रकट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. चौपाटी कारंजा इथं सोनी शोरूम शेजारी असलेल्या अपार्टमेंटमध्ये हे कार्यालय एका सदनिकेत सुरू करण्यात आलं. या ठिकाणी पूजा झाल्यानंतर सारडा महाविद्यालयाच्या बहुउद्देशीय सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. यावेळी व्यासपीठावर उद्योजक अरविंद पारगावकर, प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक मिलिंद देशपांडे, विद्यार्थी विकास मंडळाचे अध्यक्ष प्राध्यापक राजेंद्र काळे, अभाविपचे नगर अध्यक्ष प्राध्यापक महेश कुलकर्णी, महानगर मंत्री आनंद गांधी उपस्थित होते. यावेळी बोलताना बालकृष्णनजी पुढे म्हणाले की आज विद्यार्थी परिषदेची जी सदस्य संख्या आहे ती जगातील पन्नास देशांच्या लोकसंख्येपेक्षा अधिक आहे. देशात सात हजार चारशे त्रेचाळीस शाखा आणि दहा हजार गावामध्ये संघटनेचं काम आहे. विद्यार्थी दशेत व्यक्तिनिर्माणाच्या कार्यात अभाविपशी जोडला गेलेला प्रत्येकजण आपल्या व्यक्तिमत्वात कशाप्रकारे बदल झाला आणि तो कसा यशस्वी ठरला हे अभिमानानं सर्व जगाला सांगतो. विद्यार्थी परिषदेचे नगर कार्यालय हे जुन्या कार्यकर्त्यांनी नव्या पिढीला दिलेली भेट आहे. आता या कार्यालयात व्यक्तिनिर्माणाच्या कार्यात परिषदेशी जोडल्या गेलेल्या सोळा आयामांचं काम व्हावं. पूर्वीचा जमाना वेगळा होता, आता सगळं हायटेक झालंय. सोशल मीडियावर सर्व अवलंबून आहे, तिथंही परिषदेचा दबदबा असावा. प्रश्न समस्यांसोबत सृजनात्मक कामाला प्राधान्य द्यावं असं त्यांनी सांगितलं. यावेळी बोलताना पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील म्हणाले की आपण देखील विद्यार्थी दशेमध्ये कोल्हापूरला कृषी महाविद्यालयात होतो. त्यावेळी एका आंदोलनादरम्यान आपण भाषण केलं आणि तिथून आपली चळवळीची राजकीय कारकीर्द सुरू झाली. नगर जिल्ह्यात अभाविपनं मोठा कार्यकर्त्यांचा संच गोळा केलाय. समाज निर्माणासाठी संस्थापक डॉक्टर गिरीश कुलकर्णी, रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे महासंचालक प्राध्यापक डॉक्टर जयंत कुलकर्णी, निर्मल वारी विषयात भरीव काम करणारे प्रशांत अवचट, अशी अभिमानास्पद नावं घेता येतील. अभाविप नगर शाखेला मिळालेलं कार्यालय कार्यकर्त्यांना नवी उमेद, नवा जोश देईल. छात्र सर्वतोपरी हे ब्रीदवाक्य सार्थ करण्यासाठी कार्यकर्ते काम करतील. राष्ट्रगीतानं प्रेरित होऊन काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी तीनशे सत्तर कलम रद्द होण्यासाठी मोठे प्रयत्न केले. समर्पित भावनेनं काम करणारे कार्यकर्ते समाजाला दिले, हेच अभाविपचं मोठं यश आहे. युवा शक्ती ही देशाची फार मोठी शक्ती आहे आणि तिला योग्य दिशा दाखवण्याचं काम अभाविप करतंय. आजच्या काळात भावनेला गृहीत धरून वेगवेगळे विषय हाताळले जातात, पण या काळात हिंदुत्व हा विषय घेऊन जो जी विद्यार्थी संघटना पुढे जाईल ती जगात कुठेही यशस्वी होईल, असं वक्तव्य राधाकृष्ण विखे पाटील यांनी केलं. शाल, पुस्तक आणि पुष्पगुच्छ देऊन यावेळी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक प्राध्यापक महेश कुलकर्णी यांनी केलं. प्राध्यापक राजेंद्र काळे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी कार्यक्रमात रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे महासंचालक जयंत कुलकर्णी, ज्येष्ठ विधिज्ञ उदय वारुंजीकर, राष्ट्रीय कार्यकारिणी परिषदेचे विशेष निमंत्रित सदस्य प्राध्यापक प्रशांत साठे, जिल्हा सहसंयोजक अभिजित बोईनवाड, पुणे विद्यापीठ सिनेट सदस्य अमोल घोलप, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाह हिराकांत रामदासी आदी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनुष्का निंबाळकर हिनं केलं, तर आभार मिलिंद देशपांडे यांनी मानले. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.